यंदाचा गणेशोत्सव बुधवार दिनांक 27 ऑगस्ट 2025 ते शनिवार दिनांक 5 सप्टेंबर 2025 पर्यंत आहे. त्याच पार्श्वभूमीवर मंगळवार दिनांक 26 ऑगस्ट रोजी शिरूरचे DYSP Prashant Dhole यांनी शिरूर शहरातील गणपती विसर्जन मिरवणूक मार्ग व विसर्जन घाटाची पाहणी करत आढावा घेतला. यावेळी त्यांच्या समवेत शिरूर नगर परिषदेचे मुख्याधिकारी प्रीतम पाटील, प्रभारी पोलीस निरीक्षक संतोष घोळवे, महावितरणचे सहाय्यक अभियंता वैभव बारवकर उपस्थित होते. यावेळी विसर्जन मार्गातील गणेश मंडळांच्या पदाधिकाऱ्यांनी सर्व अधिकाऱ्यांचे स्वागत करत आपापल्या मंडळांविषयी माहिती दिली. तसेच मुस्लिम बांधवांनी व जैन बांधवांनीही सर्व अधिकाऱ्यांचे स्वागत करत काही विषयांवर चर्चा केल्या. दरम्यान काही मंडळांनी सीसी कॅमेरे बसवले असल्याने अधिकाऱ्यांनी त्यांचे कौतुक केले, तर सर्वच मंडळांनी सीसी कॅमेरे बसवण्याच्या सूचनाही यावेळी त्यांनी केल्या. तसेच सर्व गणेश मंडळांनी अधिकृत वीज कनेक्शन घेण्याचेही आवाहन महावितरण मार्फत करण्यात आलंय. यावेळी शिरूरचे DYSP Prashant Dhole व शिरूर नगर परिषदेचे मुख्याधिकारी प्रीतम पाटील यांच्या प्रतिक्रिया घेतल्या आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहुयात.
सर, काय सांगाल आपण आज विसर्जन मिरवणुकीसाठी जो रस्ता आहे शिरूर शहरातला तो पाहणी केली, काय सांगाल?
उद्यापासून सार्वजनिक गणेशोत्सव 2025ची सुरुवात होत आहे, बाप्पाचं आगमन होत आहे. त्या अनुषंगानं आज रोजी आम्ही शिरूर नगरपालिका, पोलीस विभाग, त्याच्यानंतर MSCB, PWD असे वेगवेगळे विभागाचे अधिकारी, त्याच पद्धतीने गणेश मंडळाचे जे पदाधिकारी आहेत, पत्रकार बंधू आहेत आणि सामाजिक कार्यकर्ते आहेत, यांच्या संयुक्त पाहणी दौरा आज आम्ही गणपतीचा जो मेन प्रोसेसिंग रोड आहे, ज्या रोडच्या माध्यमातून शिरूर शहरामधील सर्व जे गणेश मंडळांचे जे गणपतीचे विसर्जन होत असते त्याची कॉमन पाहणी आम्ही केली आणि त्याच्यामध्ये सर्व लोकांच्या जे काय पाहणीमध्ये ज्या सुधारणा करणं अपेक्षित आहेत त्या कंबाईनमध्ये पाहणी करून आम्ही सुधारणा करण्याचं नियोजन आज रोजी केलेलं आहे. त्याच पद्धतीनं प्रोसेसिंग रूटनंतर आम्ही विसर्जनाच्या घाटाची पाहणी करून विसर्जन जे आहे ते व्यवस्थित कसे होईल या दृष्टीने जे काय उपाययोजना करायच्या त्या उपाययोजनांची आम्ही तयारी सुरू केलेली आहे. आणि त्याच्यासाठी आम्ही शिरूर नगरपालिका, PWD, MSCB असे वेगवेगळे डिपार्टमेंटचं त्याच्यामध्ये भूमिका जी होती त्याची प्रत्येकाची रिस्पॉन्सिबिलिटी आम्ही आज रोजी निश्चित केलेली आहे.
सर, काय सांगाल, नगरपालिकेच्या वतीने कशी तयारी केलेली आहे?
नगरपालिकेच्या वतीनं स्वच्छतेची सगळीकडे मोहीम चालू आहे. खड्डे बुजवण्याचे पावसानंतर आता आपण ते पण बरेचसे झालेले आहेत. बाकी छोट्या मोठ्या ज्या तक्रारी आहेत त्या पण आपण पुढच्या 2-3 दिवसात ॲड्रेस करतो आहे. आणि बाकी गणेशोत्सवादरम्यान आणि गणेशोत्सवानंतरची स्वच्छता त्या बाबतीत पण आपलं नियोजन झालेलं आहे. तरी पालिकेच्या वतीने सर्वांना गणेशोत्सव पर्यावरणपूरक व स्वच्छ असावा असं एक आवाहन करण्यात येत आहे. त्याप्रमाणे आम्ही सर्वांना गणपतीच्या शुभेच्छा देतो.